मी हे सांगू इच्छितो की आपलं एक स्वप्न असतं. माझा दहावीतला कधीच पहिला नंबर आला नाही, पण ते स्वप्न आहे ना तसंच राहिलं होतं. वाटलं होतं चला आपला दहावीला एक नंबर आला नाही, मग आपल्या मुलीचा तरी येईल. मग मुलीला एक नंबर मिळाला. मग चला नाही मुलीला, निदान मुलाचा तरी दहावीला एक नंबर येईल वादी विद्यालयात, मुलाचाही आला. माझा आला नाही, माझ्या मुलांचा पण आला नाही. पण माझी हुकलेली जी संधी आहे ना एक नंबर यायची, आज पूर्ण झाली, आज परत आली. ही गोष्ट महत्वाची आहे की जे आपलं अपूर्ण स्वप्न राहिलंय ना ते आपली मुलं पूर्ण करू शकतात. तुमचा दहावीला पहिला नंबर आला की नाही मला माहित नाही, कोणाचा आला असेल तर त्यांनी सांगावं, आपण लगेच सत्कार घेऊ. पण तुम्हाला एक संधी मिळणार आहे, तुमचा दहावीला पहिला नंबर येऊ शकतो. तुमच्या मुलीचा नंबर आला म्हणजे तुमचा नंबर आला, बरोबर. तुम्हाला एकच संधी मिळते फक्त, एक किंवा दोन. आमच्याकडे खूप संधी असतात पहिला नंबर येण्याची, आणि ती आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करतो. दहावीला एक नंबर येणं, माझा एका वेळेस पहिला पण आला आणि दुसरा पण आला, आहे की नाही? तसं पाहिजे तर पहिले पाच माझाच नंबर यायला पाहिजे होता, पण सगळ्या गोष्टी शक्य नसतात. आता उदाहरणार्थ सर आहेत, हे सर आहेत, मग हे आपले जे स्वप्न आहेत ना हे आपण पूर्ण करू शकतो. आईचे स्वप्न मुलगा पूर्ण करू शकतो, ते स्वप्न दाखवायला पाहिजे. आईने ते स्वप्न नाही दाखवलं पाहिजे तर त्याच्यासाठी मेहनत घेतली पाहिजे. रोज व्हिडिओ पाठवला पाहिजे का, रोज अभ्यास केला पाहिजे का? 8 दिवस माहेरा गेले तर काय बिघडतं? बिघडतं, नक्कीच बिघडतं. ते जेव्हा कळतं ना तेव्हा वेळ निघून गेली असते. काल मी फोन केला, सानिका तू एक काम कर, जमलं ना तर तुझ्या मम्मीला पण घेऊन ये. सानिकाला पण सांगितलं तर मानसीला पण सांगितलं. आता कामाचा व्याप आहे, संसार आहे. आज यांचा सत्कार होण्याच्या अगोदर त्यांच्या आईचा सत्कार होणं गरजेचं आहे. त्यांचे सत्कार होतीलच, पण त्या माऊलीचा सत्कार होणं गरजेचं आहे, कारण तिने जी घेतलेली मेहनत आहे ना ती कोणालाच दिसत नाही. सगळं पाहून मुलींचा अभ्यास घेणं, मुलींवर लक्ष ठेवणं, मुलगी प्रॉपर अभ्यास करते का, नाही तर आपण म्हणतो आम्ही शेती आहे आमची, आम्हाला खूप कामं असतात सर, तुम्हाला माहीत नाही आम्ही किती काम करतो. सगळं खरं आहे. तुम्ही कितीही कमवा, पण तुमच्या मुलाला जर यश मिळालं नाही ना तर तुम्ही कमवलेलं संपवायला त्याला जास्त दिवस लागत नाही. त्याच्यामुळे यश मिळणं फार महत्त्वाचं आहे. मी आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय रुची सर यांना विनंती करतो की त्यांना भविष्यासाठी मार्गदर्शन म्हणून दोन शब्द बोलावे, येणाऱ्या अडचणी या समस्या समजून सांगाव्या.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले आदरणीय सोनवणे सर, उपस्थित सर्व माता, गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या माता पालक, मी तुम्हाला आज खरं सांगतो की तुम्ही सर्वजण इथं बसलेला अत्यंत भाग्यवान आहात की तुम्ही खरंच तुमच्या मागच्या जन्मात म्हणा किंवा ह्या जन्मात तुम्ही खूप चांगलं पुण्य केलेलं असेल तेव्हा तुम्हाला असे शिक्षक मिळाले. कारण शिकवतात सगळे. आता माझ्या केंद्रात 87 सगळे, पण सगळ्यात एक नंबरचा शिक्षक कोण आहे मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. आणि ते लिहिण्यात तुम्हाला दिसत पण असेल. आता एवढंच काय, ते वडगाव सिन्नरला त्यांचं इंग्रजीचं पण क्लास सुरू झालेला त्यांच्या स्तरावर. म्हणजे त्यांचे काम करण्याची कुवत आणि माझी समाजाशी काहीतरी बांधिलकी आहे, समाजाने मला दिलंय आणि मला त्याचं ऋण फेडायचं म्हणून ते एवढं काम करतायत. त्यांना शुभेच्छा आहे. आयुष्यभर त्यांनी असंच काम करावं आणि असे खूप सारे विद्यार्थी त्यांच्या पुढे जावं, चांगले अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील आहेच, अजून त्यात भर पडावं. आजचा मूळ कार्यक्रम म्हणजे आजच्या 10वीच्या विद्यार्थिनीचा सत्कार, पहिलीचा. आता एक नंबर आल्यावर काय होतं हे मी अनुभवलं आहे. माझा 10वीला एक नंबर आलेला होता, मुसळ गावात मी एक नंबर होतो. सरांनी सांगितलं की ठीक आहे, गावात नंबर आला, तालुक्यात मला एक नंबर आणता नाही, तिथं मी दुसरा होतो. म्हणजे सिन्नरला गेल्यानंतर विद्यार्थी वाढतात, 1000-1200 विद्यार्थी येतात, त्याच्यातही 2 नंबर आला तर ते माझ्यासाठी खूप होतं, खेड्यातून जाणं ते. आणि त्यानंतर माझा D.Ed.लाही नंबर लागला. मी पहिल्या प्रयत्नात PSI झालो, पोलीस उपनिरीक्षक झालो होतो मी पहिल्या प्रयत्नात. का ते दहावी बारावीच्या अभ्यासावर बरं का, वेगळा काही अभ्यास नाही. तुम्हाला यांना वेगळं काय येणार नाही. स्पर्धा परीक्षेला खूप वेगळा अभ्यासक्रम असतो असं काही नाही. परत 5वी ते 10वी 12वीपर्यंतचे पुस्तक वाचावे लागतात. ज्याला PSI व्हायचंय ना, PSI सरांचे बंधू पण आहेत, त्यांनी 5वी ते 12वीचा एकदम तंतोतंत अभ्यास जर केला ना तो पहिल्या प्रयत्नात PSI होऊ शकतो. पण मग प्रामाणिक अभ्यास असं 100%. आता यांना जे किती किती पर्सेंटेज मिळाले? 92. यांना 8% कमी पडले ना, ते 8%चा अभ्यास करायचा, ते पहिल्या प्रयत्नात पोलीस उपनिरीक्षक, STI असेल, काय असेल, स्पर्धा परीक्षा क्रॅक करू शकता क्लास 2. ज्यावेळेस राज्यसेवा येतो, राज्यसेवेला अभ्यास वाढत जातो, म्हणजे त्याचा आवाका वाढतो. सरांनी सांगितलं की 4-5 वर्ष कमीत कमी लागतात. तुम्हाला 15वी नंतर जे करायचं असेल ते आतापासूनच सुरुवात करायचं. आणि अभ्यास काय अवघड नाही, हेच तुम्ही जे वाचताय तेच, तुमचं विज्ञान हेच असणार आहे, भूगोल हेच असणार आहे, राज्यघटना हीच असणार आहे. याच्यावरच फक्त डिफिकल्टी लेवल म्हणतो ना, अवघड प्रश्न आणि गुगली प्रश्न चुकवणारे, तुम्ही कसे चुकाल यासाठी आयोग साधा साधा शब्द चेंज करतील. आपल्याला वाटतं हे पूर्ण वाक्य बरोबर आहे, पण एकच शब्द त्यातला चुकीचा असेल, याची तयारी तुम्हाला आतापासून करायची.
आता सगळ्यात झालं की सरांनी सांगितलं की तुम्हाला काय व्हायचंय ते आता, हा आजचा दिवस आहे, तुम्हाला काय व्हायचं. जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर आतापासूनच तुम्हाला सुरुवात करायची, इंजिनियर व्हायचं असेल तर आतापासून. पण माझा सल्ला असा असेल की तुम्ही कोणतंही पदवी घ्या, काही पण करा, आधी तुमचा जी व्यावसायिक डिग्री आहे ती आली पाहिजे. मग तुम्ही डॉक्टर व्हा, आधी इंजिनियर व्हा, शिक्षक व्हा, वकील व्हा, काहीतरी व्हा, तुम्ही व्यावसायिक शिक्षण आधी घ्या आणि मग त्याच्यानंतर करा. कारण काय होतं, बरेचसे मुले टॉपर आलेले असतात, तयारी करत असतात, पण आपण जी तयारी करत असतो ना, शासन पण तसंच अभ्यास मनाप्रमाणे नाही चालत. कधी कधी 4-4, 5-5 दिवस जाहिरातच येत नाही, आली तरी एकदम तोकड्या 50-55 जागा असतात अधिकाऱ्याच्या. त्यावेळेस मग तयारी करणारे 12 लाख मुलं असतात, त्याच्यात आपली नशिबाची साथ असते. मग जर ते नाही झालं तर आपण प्लेन ग्रॅज्युएशन असतं, 15वी पास झालेलं असतो, तिकडे आपल्याला नोकरी मिळत नाही, त्याच्यामुळे फ्रस्ट्रेशन होतं. आणि ज्यावेळेस मानसिक ताणतणाव येतो ना, मानसिक ताणतणाव, तुम्ही कितीही चांगला अभ्यास करा, लक्षात राहत नाही, विस्मरण जास्त होतं. म्हणून तुम्ही आधी डिग्री, व्यवसाय डिग्री घ्या, आधी इंजिनियर व्हा, जे काय व्हायचं असेल तुम्ही ते व्हा, ती डिग्री तुमच्या हाताशी राहू द्या. कारण ती डिग्री असेल तर तुम्हाला मुलाखतीला त्याचा फायदा होतो. जे मुलाखत पॅनल असतं ना, तिथं तुमच्या 4-4, 5-5 मार्क होतात. प्लेन ग्रॅज्युएट आणि मी डॉक्टर आहे किंवा मी वकील आहे हे म्हटल्यानंतर त्यांच्यावर इम्प्रेशन जास्त पडतं, हे चांगले काम करू शकतात हे त्यांना पटतं. म्हणून ते काय करतात, जास्त प्रेफरन्स हे व्यवसाय कौशल्यवाल्यांना देतात. म्हणून तुम्हाला जे काही करायचं ते आजच ठरवा आणि कठोर मेहनत करा. हे 5 वर्ष तुमच्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे वर्ष आहे आणि त्याच्यानंतर आहे ना, तुम्ही आयुष्यभर अभ्यास केला नाही तरी चालेल, फक्त हे 5-6 वर्ष तुम्ही जोपर्यंत नोकरी मिळत नाही, काहीतरी मिळत नाही तुम्हाला, तोपर्यंत कठोर मेहनत घ्या. जास्तीत जास्त पुस्तकं वाचा, वर्तमानपत्र वाचा, जनरल नॉलेज मिळवण्याचा प्रयत्न करा आणि मोबाईलपासून दूर राहा. आपण सहज मोबाईल फेसबुकवर अकाउंट ओपन करायचं आणि मग मला किती कमेंट्स आल्या, माझं किती हे झालं, माझे स्टेटस किती जणांनी पाहिले, हे डोक्यातूनच काढून टाका. मोबाईल एकदम कमी, साधा मोबाईल फक्त गरजेपुरता घ्यायचा, वापरायचा. तुम्हाला खूप वाटत असेल नेट सर्च करायचं तर त्यासाठी कम्प्युटर आहे, लॅपटॉप आहे किंवा टॅब आहे, त्याचा वापर करा. मोबाईलवरच मी अभ्यास पण करते आणि सगळंच मोबाईलवर शक्य नाही, कारण मोबाईल असं आता काय म्हणतो, मोबाईलमुळे जग पूर्ण मागं आलेलं आहे. जे पहिले अभ्यास करायचो, मी सर्व पुस्तकातून अभ्यास केलेला आहे. मी 2007, 8, 9 ज्यावेळेस मी अभ्यास करायचो, मला इंटरनेट वगैरे काहीच नव्हतं, म्हणजे कधी माहीत पण नव्हतं. फॉर्म इंटरनेटवर भरले सुद्धा जात नव्हतं. आता सगळे ऑनलाईन फॉर्म भरले जातात. म्हणून माझा सल्ला असेल की तुम्ही इंजिनिअरिंगचं काय
माणसं
आईची
आणि ती भुसडे आलेली तिसरी आलेली, ती पाटोळ्याची का?
तिसरी आहे. नाही, मरेगावचीच आहे, पण तिला आज वेळ नव्हता.
इथलेच आहे ना,
हा.
हो, वेळ नव्हता.
आपल्या शाळेतली का?
हो.
हा.
कारण ते नाव ओळखीचं वाटलं. केंद्राचं काम करत असताना ते
स्वस्तीची बहीण.
विद्यार्थी त्या कशा तरी असतात की स्पर्धामध्ये त्यावेळेस असतात.
नाही, आता आहे ना स्वस्ती रेवणा बुचडे जे आहे ना, ती बुद्धिबळ स्पर्धेमध्ये खेळते.
हा. हा.
कारण हे नाव आमचे हे नाव लक्षात येतात ना, ते त्याच्यामुळे येतात की स्पर्धा असतात, ते स्पर्धेमध्ये आलेले असतात मुलं, त्याच्यामुळे नाव ओळखीचे वाटलेले असतात.
बरोबर बरोबर.
म्हणून माझा सगळ्या या विद्यार्थ्यांना असा सल्ला आहे की तुम्ही खूप मेहनत करा, मेहनतीशिवाय पर्याय नाही. आणि हे टाळणं बंद करा की थोडा आराम करते, आराम करायचाच नाही. जोपर्यंत आपली ध्येय सिद्धी होत नाही तोपर्यंत आराम करायचा नाही. पूर्ण वेळ अभ्यास करायचा आणि जास्तीत जास्त वर्तमानपत्र वाचा, जनरल नॉलेज वाचा, ते मासिके मिळतात ते वाचा, चांगल्या गोष्टी आत्मसात करा, आपलं वक्तृत्व कौशल्य आहे ते हे करा, जास्तीत जास्त समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न करा. कारण काय होतं, आपण ह्या परीक्षा पास होतो आणि इंटरव्ह्यूला गेल्यानंतर काय केलं तुम्ही समाजासाठी हा प्रश्न विचारतात, सहज विचारतात. मला विचारलं होतं, तुम्ही समाज जागृती केली का, समाज प्रबोधन केले आहे का? अशा वेळेस आपण बुचकळ्यात पडतो. आता खरंच आपण अभ्यासच केलेला असतो, आपण काही केलेलं नसतं. परंतु आम्ही काय करायचो, तुम्हाला स्वाध्यायाचे माहिती आहे, पथनाट्य असतात, त्या पथनाट्यात आम्ही भाग घ्यायचो. मग मी सांगितलं का, हो सर आम्ही पथनाट्य घेतो, त्याच्यातून समाजामध्ये जाणीव जागृती निर्माण करतो, आईवडिलांची आपण कशी सेवा केली पाहिजे, असं होतं. ते केलं म्हणूनच सांगता आलं ना, जर मी ते केलंच नसतं तर मला सांगता आलं नसतं, त्यांच्यावर प्रश्न पडलेला असता. म्हणून ही चांगल्या गोष्टी आत्मसात करा. आणि इथून पुढे आता हा आपण म्हणतो ना, एखादी ठिणगी जिथं पेटते, आग लागते, ती ठिणगी आज पेटू द्या आणि झपाटून अभ्यासाला लागा. त्याचबरोबर तुमचे काही असेल तांत्रिक अडचणी असतात, तुमचे डॉक्युमेंट नसतात, OBC दाखले नसतात, ते दाखले तयार करा, नॅशनॅलिटी काढा, डोमिसाईल काढा. काय कधी काय होतं, आपण सगळं पुढे निघून जातो आणि तिथून उडतात. असे झालेले IAS झालेले, IPS झालेले, पण ते डॉक्युमेंटमध्ये उडालेले. तयारी करताना पूर्ण आपण म्हणतो ना, अरे माझी तलवारच घरी विसरून आलो, मी तर लढायला आलो पण तलवार घरी विसरली, माझी फुल तयारी. म्हणून करताना आपली परिपूर्ण तयारी करा. ही गोष्ट त्यांना अभ्यास करू द्या, पण माता पालक असेल, जे आई वडील असेल त्यांनी काळजी घ्या. पूर्वी आता आमची पहिली पिढी शिकणार होती, आमच्या आई वडिलांना नव्हतं माहिती आहे असं असं लागतं, तसं तसं लागतं. खूप अडचणी येतात पुढं, हा दाखला लागतो, तो दाखला लागतो, नॅशनॅलिटी लागते, डोमेसाईल लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो, सेंट्रलचं OBC दाखला लागतो. हे आपल्याला आम्हाला नंतर जसं जसं शिकत आलो तसं तसं कळायला लागलं. पण तुम्हाला ते आताच माहीत आहे, आताच सगळे डॉक्युमेंट काढून घ्या आणि म्हणजे त्यांना त्या अभ्यासाला सोपं होईल. चला, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जो माणूस प्रॉपर त्या गोष्टीतून जातो ना, त्याला त्या गोष्टीतली बारकावे माहिती. सुट्ट्या आहेत, जमलं तर 12वी फिल्म बघा, एकदा नक्की बघा किती कष्ट करावं लागतात, किती स्ट्रगल असतात. आणि तो ज्यांच्या जीवनावर आधारित आहे ते आता मुंबईला IPS अधिकारी आहेत, म्हणजे ती काही खोटी स्टोरी नाही. किती स्ट्रगल केलंय, किती अभ्यास केला, हे फार महत्त्वाचं. आणि जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे योग्य दिशेने प्रवास करा. राहिला विषय इंग्रजीचा, इंग्रजीची काही बेसिक अडचण असेल, इंग्रजी स्पीकिंगचा काही प्रॉब्लेम असेल, इंग्रजी रायटिंगचा काही प्रॉब्लेम असेल, तर मी वडगावला क्लास घेतोच. तुम्ही वडगावला येणं तुम्हाला शक्य आहे कितपत माहीत नाही, असेल नसेल तेही मला माहीत नाही, तरीसुद्धा तुम्ही व्हॉट्सअपद्वारे माझ्याशी संपर्क करून आता जे तुम्हाला जे महिना 2 महिने जी सुट्टी आहे त्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही चांगला अभ्यास केला 2 महिन्यात तर तुम्हाला प्रॉपर इंग्लिश बोलता येईल, लिहिता येईल, वाचता येईल आणि वाचलेलं समजेल, अशी मी तुम्हाला गॅरंटी देतो. तुम्ही मला कनेक्ट व्हा आणि तो जो अभ्यास आहे तो फॉलोअप करा. आता सध्या काही काम नाही, सध्या फक्त तेवढा फोकस करा. 2 महिन्याच्या आत तुम्हाला चांगल्या प्रकारे इंग्रजी येईल. आणि फार गरजेचं आहे, इंग्रजी बोलता आलं पाहिजे, इंग्रजी वाचता आलं पाहिजे, वाचलेलं समजलं पाहिजे. शाळेच्या अभ्यासाव्यतिरिक्त तुम्हाला इंग्रजी आलं पाहिजे. पुस्तकातलं इंग्रजी येतं आपल्याला, पण असं जर कोणी म्हटलं ना चल इंग्रजी 2 शब्द बोल किंवा इंग्रजीत एखादं वाक्य बोल, मी मराठी बोलतोय ते इंग्रजीत कर, तर त्यावेळेस अडचण येते. आता चौथीला ज्या मुली पास झाल्या त्यांना बऱ्यापैकी बेसिक नॉलेज येतं, पण तुमची त्यांच्यापेक्षा ग्रास्पिंग पॉवर जास्त आहे, त्यांच्यापेक्षा मेहनत करण्याची तयारी जास्त आहे. तुम्ही जेवढी फास्ट मेहनत कराल आणि जेवढा फास्ट मला अभ्यास पूर्ण करून द्याल तेवढं फास्ट, म्हणजे 2 महिन्याच्या आत तुम्हाला चांगल्या प्रकारे इंग्रजी येईल. तर बघा, ती एक संधी आहे. 2-3 महिन्यात किंवा 4 महिन्यामध्ये तुम्हाला प्रॉपर इंग्रजी येईल याची आपण काळजी घेऊ. आणि जसं सरांनी सांगितलं की निश्चित करा, कारण कधी कधी काय होतंय, आपला निश्चय महत्त्वाचा असतो. कधी कधी आपल्या गोष्टी काही कळत नाही. आपल्या मैत्रिणीने तिकडे ॲडमिशन घेतलं म्हणून तिकडे ॲडमिशन घेणं हे चुकीचं आहे. आणि बदलतो माणसाचा निर्णय. आणि व्यावसायिक शिक्षण फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक छोटंसं सांगतो बघा, आमच्या बंधूचा गावात सत्कार झाला, नागरी सत्कार, खूप त्याला हे मिळालं, त्याची वर्दी वगैरे पाहून मुलांनी ठरवलं की मला सुद्धा PSI व्हायचं, माझ्या मुलांनी. आणि त्याच्या डोक्यात कोणतरी घातलं, कोणतरी त्याला मार्गदर्शन केलं, PSI व्हायचं असेल ना तर तुला आर्ट घ्यावं लागेल. आणि त्याने केलं सुरू, मला आर्ट घ्यायचंय. म्हणलं एक काम कर, तू आर्ट नको घेऊ, सायन्स घे, सायन्स घेऊन करता येतं, थोडी अडचण आली तर आपण परत आर्ट घेऊ. 11वी 12वी झाली, 12वी झाल्यानंतर तो म्हणे मग आता म्हणलं तुला व्यवसाय शिक्षण पूर्ण करावं लागेल. तो म्हणे मला दुसरं काहीच करायचं नाही, PSIच व्हायचंय. मग व्यावसायिक शिक्षण पूर्ण करण्यासाठी तू सायन्स घे आणि आपण तुला फार्मसीला ऍडमिशन घेऊ. म्हणजे काय होईल, 4 वर्ष फार्मसी होईल आणि फार्मसी झाल्यानंतर जरी तू UPSC MPSC झाला नाही तर तुला छोटंसं मेडिकल वगैरे टाकून देऊ, तुझं व्यवस्थित चालेल. कारण मोठी मुलगी फार्मसीला होती, त्याच्यामुळे त्याची बरीचशी आयडिया आली होती. 12वीचे पेपर झाले आणि तो काय मला म्हणतो, समजा मी नीटची परीक्षा दिली तर तुम्ही मला डॉक्टर करणार का? त्याचा निर्णय बदलला. म्हणलं नीटची परीक्षा चांगले चांगले पास होत नाही, त्याच्यामुळे तू अपेक्षा सोडून दे. 11वी 12वीला तू काही क्लास लावलेला नव्हता. नाही म्हणे मी घरीच अभ्यास करतो ऑनलाईन. घरी अभ्यास केला आणि तो नीटची परीक्षा चांगल्या मार्काने पास झाला आणि म्हणे आता मला डॉक्टर करा. डॉक्टर करू शकतो पण MBBS नाही, कारण तेवढी परिस्थिती माझी नाही. आज तो BDSच्या पहिल्या वर्षाला आहे, पहिलं वर्ष झालं त्याचं. त्याला हेच सांगितलं, पुन्हा डॉक्टर झाला, तुला परत वाटलं की तुला अधिकारी व्हायचंय, तू UPSC MPSC परीक्षा देऊ शकतो. आणि जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे की तुमच्याकडे जर व्यावसायिक शिक्षण असेल तर समोर रेफर करणारे विचार काय करतात, समजा हा मुलगा डॉक्टर आहे, हा जर UPSC MPSC झाला तर निदान वैद्यकीय विभागात काय चाललंय हे तर त्याला कळेल. जी शिक्षण घेतलंय ना तिथे नेमकं काय चाललंय, काय बघितलं पाहिजे हे कळण्यासाठी त्याचं ज्ञान पाहिजे. मग आता पहिलं वर्ष आहे, अजून 7-8 वर्ष जाणार आहे पूर्ण डॉक्टर होण्यानंतर, आणि त्याच्यानंतर तरी त्याला वाटलं तर दे बाबा, आणि नाही झालं तर मग आहेच आहे. त्याच्यामुळे व्यावसायिक शिक्षण सरांनी सांगितलं फार महत्त्वाचं आहे की पोटासाठी जर असेल ना, पोटात भर असेल तर माणूस जास्त करू शकतो. आणि कोणताच जॉब नाही, UPSC झाले, MPSC झाली, जागा निघाल्या नाही, ऑर्डर आली नाही आणि माणूस डिप्रेशनमध्ये जातो, अभ्यास होत नाही, नैराश्य येतं आणि या नैराश्यातून सुद्धा घटना घडलेल्या आहेत. व्यावसायिक शिक्षण हे महत्त्वाचं आहे. इंजिनिअरिंग, डॉक्टर, तुम्हाला जे काही वाटत असेल त्याचंही करायचं आणि सोबत हा अभ्यास पण करायचा. मेहनतीशिवाय तर पर्याय नाही. तर हा सो आपला लांबलेला कार्यक्रम आपण आवरता घेत आहोत. सर्वात अगोदर यांच्या यशामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे अशा यांच्या माता, त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. तर मी आजींना विनंती करतो की त्यांनी सानिकाच्या आईचा सत्कार करावा.
बस.
झोप झोप लागली त्याला, झोप लागली.
हा, झोप लागली केव्हाच आलेला आहे ना.
गौरी, आपली गौरी.
तुम्ही सर्वांचे काढून
तेजू आहे.
तेजू, तेजू, जरा व्यवस्थित पकड, झोप येते बरं का तो.
हा, गौरी. हम्म.
घ्या ताई, घ्या. एकच आणलाय बरं का, तोच ठेवायचा
अशी अशी.
इकडे. हा, थोडं तिकडे सारखं म्हणजे मानसी पण येईल.
गौरी.
दीदी फोटो आहे ना तिकडून काढ, आडवा काढ, उभा नको काढ. उभा काढल्यामुळे ना फोटो चांगला नाही येत.
Okay okay.
आजपर्यंत जेवढं लक्ष दिलंय, जबाबदारी वाढत चालली.
हा.
जुने म्हातारे लोक म्हणते, मला लग्न झालं ना एकदा पोराचं की मला काय नाही, मी देवदेव करीन. आणि एकदा पोराचं झालं का नाही बुवा, एकदा नातू जर झाला ना कधीच संपत नाही आपलं काम, ते वाढत चालत वाढत चालत.
नाही वाढत. हा.
कारण सून आहे ना, सगळ्या सुना आपल्या मनासारखं करतील असं नाही, आणि मनासारखं केलं तर ते आपल्याला पटलच असंही नाही.
असंही नाही.
त्याच्यामुळे थांब दीदी अजून सांगू. त्यानंतर मी मानसीची मम्मी आलेली नाही, पण मानसीची जी बहीण आली आहे तिला विनंती करतो, तिने ना तिच्या आईच्या वतीने छोटासा सत्कार स्वीकारावा. पुन्हा एकदा आपल्या मीटिंगमध्ये ज्येष्ठ आहेत म्हणून मी पुन्हा आजींना विनंती करतो, त्यांनी मानसीच्या दीदीचा सत्कार करावा.
तुझं नाव काय?
थोडं तिकडे उभ्या राहा म्हणजे हा.
मानसी. दीदीचं नाव काय? श्रावणी.
आपण इथं आलात आणि मानसीच्या दीदीला फक्त एकच फोन केला आणि ती बिचारी घरातलं सगळं सोडून आली, त्याबद्दल तिचंही मी सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. माझी मुलगी जी आहे धनश्री आणि ती एकाच वर्गात आहे, दोघंही फार्मसी करत आहात. दोघांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवू. यश मिळतं, नक्कीच मिळतं. ह्या तुमच्या गावातल्याच मुली आहेत, कुठून बाहेरून आलेल्या नाही. त्याच्यामुळे यांना जर मिळू शकता ना तर तुमच्याही मुलाचा एक नंबर येऊ शकतो, तुमच्याही मुलाला, पण मेहनत करावीच लागेल, मेहनतीशिवाय पर्याय नाही. त्यानंतर मी खुर्ची सरांना, आपलं मुख्याध्यापक सरांना विनंती करतो की त्यांनी सानिकाचा सत्कार करावा. तुम्ही सगळे उभे राहा.
सानिका, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन आणि शुभेच्छा.
यानंतर मी आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख यांना विनंती करतो की त्यांनी मानसीचा सत्कार करावा. यानंतर त्यांचा वर्ग शिक्षक म्हणून मी त्यांचा छोटासा सत्कार करू इच्छितो. मी सरांना विनंती करतो तुम्ही पण छोटासा
गिफ्ट.
मी पण आणले होते, मला वाटलं तुम्ही आणताय की नाही. हा.
गिफ्ट.
Welcome. नाही, तुम्हाला एक 5 मिनिटं बसा. आयुष्यातले छोटे छोटे क्षण फार महत्वाचे असतात आणि ते जपले पाहिजे. आणि यासाठी 20 वर्ष सर्व्हिसमध्ये ना, मी जेव्हा इथे आलो तेव्हा माझं वय साधारणतः आहे ना 38-40 असेल, 35 असेल. 35 वर्षामध्ये माझा वाढदिवस घरी कोणी साजरा केला नाही. पण 35 वर्षानंतर जेव्हा मलेगावला आलो ना, तर पहिल्यांदा म्हणजे आपण म्हणतो ना अर्ध वय संपल्यानंतर पहिल्यांदा वाढदिवस काय असतो हे मला इथे आल्यानंतर कळलं. या मुलींनी छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक वाढदिवसाला न चुकता येतात. ह्या पण येतात, त्यानंतर आठवीला ज्या आहेत त्या पण येतात. आता ज्या पाचवीला जाणार आहेत त्यांचं मला माहीत नाही, पण दरवर्षी सर खोटं वाटेल किमान 5 केक कापावा लागतो, म्हणजे प्रत्येक बॅचचा एक केक असतो. आणि या छोट्या छोट्या गोष्टी फार महत्वाच्या असतात. आता मी जी वस्तू दिली ना, ही वस्तू जेव्हा त्या खोलतील ना, त्या वस्तूमध्ये ना त्यांची एक जुनी आठवण ती त्यांना माहीत पण नाही. जेव्हा ते खोलतील तेव्हा त्यांना कळेल की जुनी आठवण काय. माझ्याकडे त्यांचे लहानपणापासूनचे फोटो आणि व्हिडिओ अजून पण आहे, मी सांभाळून ठेवलेले आहे, कारण हे आपल्याकडे पाहिजे. आणि सर पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे वा, ही एक त्यांची छान आठवण आहे. आठवण इतकी सुंदर आहे. मी आल्यानंतर त्या दुसरीला होत्या आणि नागपंचमीचा सण होता, शाळेला सुट्टीच नव्हती आणि हट्ट धरला की आम्हाला झोका खेळायचा. त्यावेळेस भालराव मॅडमची बालवाडी इथं होती आणि त्यांनी तो झोका परमनंटली बांधून ठेवलेला होता. म्हटलं चला झोका तर आहे. आणि योगायोगाने आम्ही झोका खेळायला गेलो आणि काय त्यावेळेस बुद्धी सुचली असेल माहीत नाही, पण एकाच झोक्यावर दोघींना बसले होते, एकाच झोक्यावर. आणि तो झोका जेव्हा मी फोटो पाहिला, मला अरे वा, हा झोका तर छान आहे. आणि मग त्या झोक्यापासून मला कल्पना सुचली आणि त्याचं काहीतरी देण्याचा प्रयत्न केला. आणि इतका आनंद झाला की योगायोगाने त्यावेळेस मला काय सुचलं आणि ह्या दोघीच त्या झोक्यावर कशा बसाव्या. आणि अतिशय छान, एवढ्या एवढ्या दुसरीला म्हणजे तुम्ही विचार करू शकता. तर एक छानसं गिफ्ट देण्याचा प्रयत्न केलाय. ट्रॉफ्या भरपूर येतील, सत्कार भरपूर होईल, पण हे जे दिलंय हे ते नक्कीच आयुष्यभर सांभाळून तर ठेवतील आणि जेव्हा जातील दुसरीकडं तेव्हा बरोबर सुद्धा घेऊन जातील. असं छोटंसं छान गिफ्ट देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर मी अशी विनंती करतो सानिकाच्या मम्मीला की सानिकाच्या मम्मीने सानिकाला पेढा भरवा. घरी आपण भरवतोच, पण चार चौघामध्ये आपल्या लेकीचं कौतुक झालं पाहिजे, ते फार महत्वाचं आहे. मानसी उभे राहा.
त्यानंतर हिला पण भरवा.
हा, येस.
त्यानंतर मी मानसीच्या दीदीला विनंती करतो की तिने सुद्धा मानसीला एक पेढा भरवावा. आणि सानिका. तर असा हा छोटासा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमासाठी आपण सगळे आलात. सानिका, इथे जे बसलेत ना, एक अंदाज घे आणि सर्वांना वाट, अर्धा अर्धा वाटलं तरी चालेल. तुमच्या बाजूला ठेवा, सगळ्यांना अर्धा अर्धा वाटा, कारण तोंड गोड होणं महत्वाचं असतं. असेच पेढे तुमच्या मुलाची वाटण्याची संधी मला मिळावी आणि तुमच्या मुलीचा सुद्धा असा कार्यक्रम, असे पेढे वाटण्याची संधी मला मिळेल अशी मी अपेक्षा करतो. मी माता पालक मीटिंगमध्येच हा कार्यक्रम का घेतला? हा वैयक्तिक त्यांच्या घरी जाऊन पण घेता आला असता, पण तुम्हाला मोटिवेशन मिळावं, आपल्या माता पालक मधून काही सभेमधून काहीतरी संदेश जावा आणि तुम्ही प्रेरित होऊन तुमच्या मुलाचा चांगला अभ्यास घ्यावा यासाठी. तर सर्वांनी तसे प्रयत्न करा. आपण बराच वेळ थांबलात, एवढ्या वेळ माता पालक सभा आपली चालत नाही, सर्वांना कामं असतात, पण तरी सुद्धा आपण जो वेळ दिला त्याबद्दल मी शाळेच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने, शाळेचे मुख्याध्यापक श्री सोनवणे गुरुजी, त्यानंतर केंद्र प्रमुख कुडचे सर यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
पोषण आहाराचं नियोजन.
उद्यापासून 1 तारखेपासून
आता नुकतंच दुष्काळ तालुका जाहीर झाल्याने आपल्या गावातील जिल्हा परिषदेच्या आणि हायस्कूलच्या सर्व शाळांना तालुक्यातल्या, महाराष्ट्रातल्या दुष्काळ तालुका घोषित झाल्याने आपल्या विद्यार्थ्यांना सुट्टीतला पोषण आहार देण्याची सूचना आलेली आहे आणि आज तो पोषण आहारचं जे बजेट आहे ते शाळेपर्यंत पोहोचलेलं आहे. शाळेपर्यंत धान्यादी माल आणि तांदूळ पोहोचलेला आहे आणि शनिवारपासून या मुलांना आपल्याला 100% एक तासासाठी सकाळी 9 ते 10:30च्या दरम्यान पोषण आहारासाठी आपल्याला शाळेत उपस्थित ठेवायचं आहे. सर्व माता भगिनींना विनंती आहे, तसा मेसेज ग्रुपवर, तुमच्या वर्गांच्या ग्रुपवर आपल्या येणार आहे. इतर मुलांनाही तशी सूचना आपल्या वतीने आजच द्या, जेणेकरून त्या मुलांना, जे मुलं पाचवीला जरी गेलेले आहेत तरी त्यांचा आहार इथेच त्यांना दिला जाणार आहे. म्हणजे जे मुलं पहिली ते चौथी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना हा पोषण आहार वाटप होणार आहे.
सकाळी 9 ते 10 या कालावधीत 1 तासात 1.5 तासात फक्त पोषण आहार घेऊन या मुलांना सुट्टी दिली जाणार आहे.
म्हणजे जेवण शिजून द्या ना डायरेक्ट.
शिजवून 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 द्यायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांना शिजवून दिला जाणार आहे. मी आज तशा सूचनाही पालकांच्या ग्रुपवर, हा एक डबा विद्यार्थ्यांच्या सोबत द्यावा लागेल छोटा, किंवा प्लेट आहे शाळेमध्ये प्लेट आहे, नसतील तर, कारण मुलांची आणण्याची आणि नेण्याची जबाबदारी पालकांना घ्यावी लागणार आहे.
प्लेट आणि डबा आणावा लागतो.
धन्यवाद.
तर सरांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे शालेय पोषण आहार 1 तारखेपासून सुरू होत आहे आणि सिन्नर तालुका दुष्काळी जाहीर झाल्यामुळे आपल्याला तो शालेय पोषण आहार आलेला आहे. तर सर्वांनी त्या पद्धतीने
त्यांच्याकडून राहिलं.
एका वेळेस एका वेळेस आले.
या या, दोघी दोघी उभ्या राहा शेजारी शेजारी. Okay okay, अभिनंदन.
ते राहू दे. अरे बुट्टाही पाया ते राहू दे. नाही, हा माझा सत्कार आहे, सत्कारच माझा. तर असो, अतिशय छान छोटासा कार्यक्रम पार पाडला. सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. कोणी पेढ्यापासून वंचित राहिला असेल, माझ्यापर्यंत आलाच नाही बाबा, म्हणून तसं सांगा. म्हणजे कसं आहे, तुला दिला का? ओके.
सर्वांना
सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. चांगला अभ्यास करा. माझा नंबर आहे. कोणतीही अडचण येऊ, कसलीही अडचण येऊ, मला केव्हाही फोन करा.
सांगायला.
ठीक आहे. तुम्ही या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांची मनापासून आभार. केंद्र प्रमुख साहेब अचानक आपल्या कार्यक्रमाला आले, त्यांचेही आभार. शाळेचे मुख्याध्यापक श्री सोनवणे गुरुजी हेही कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचे आभार. आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून आजचा छोटासा कार्यक्रम संपला असं मी आज सुरू.
धन्यवाद.